ही खीर बघा मस्त झाली आहे ना, छान दाटसर झाली आहे, रंग चव सगळंच उत्तम आहे. आणि हो, ही उपवासाला चालते बरं का. तर आज आपण साबुदाणा खिरीचे दोन प्रकार करतोय. एक एकदम साधी पचायला हलकी आणि दुसरी मस्त पोटभरीची. दोन्ही रेसिपीज करायला खूप सोप्या आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा बरं का. चला करूया साबुदाणा खीर.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण साबुदाणा खीर करतोय आणि ते पण खिरीचे दोन प्रकार करणार आहोत. पहिला प्रकार आहे ज्याच्यात आपण दुधाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर अगदी साबुदाण्याची अगदी मस्त खीर खायची आहे, उपवासाला करायची आहे किंवा तुम्हाला खिरीत काही वेगळं करायचं आहे तर ही खीर करू शकता. आणि दुसरा प्रकार तर खूपच सोपा आहे ज्याच्यामध्ये दुधाचाही वापर करायचा नाही आहे, पाण्यामध्ये आपण ती खीर शिजवतो. खरं तर आमच्याकडे याला साबुदाण्याची गंजी म्हणतात की जी पचायला हलकी असते म्हणून केली जाते. तर दोन्ही प्रकार सोपे आहेत, चला करूयात. तर पहिल्यांदा आपण करूयात दूध घालून केलेली साबुदाण्याची खीर. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. तर इथं मी भिजवलेला साबुदाणा घेतलाय. तर कोरडा साबुदाणा पाऊण कप होता, त्याला मी आपण साबुदाणाच्या खिचडीला कसं भिजवतो तसं भिजवून घेतलेलं आहे पाच ते सहा तास. त्याचसोबत इथं मी पाऊण कप साखर घेतली आहे, तुम्ही साखर वाढवली तरी चालेल. एक लिटर उकळून गार केलेलं दूध घेतलेलं आहे. दोन चमचे साजूक तूप लागणार आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, काही काजू बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेत आणि थोडंसं केशर घेतलंय. तर एक जाड तळाची कढई गरम करत ठेवली आहे. जरा कढई मी मोठीच घेतली कारण आपण एक लिटर दुधाची खीर करतोय, जवळपास सात ते आठ लोकांना आरामात पुरते. कढईमध्ये घ्यायचे दोन चमचे साजूक तूप. तूप गरम झालं, यामध्ये घालूयात सुक्या मेव्याचे काप, काजू बदाम आणि पिस्ते. आता याला थोडंसं परतून घ्यायचंय. हे सुक्या मेव्याचे काप आहेत, त्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला घालायचे नसतील नाही घातले तरी चालतील. याला आपण परतलं अगदी मिनिटभरासाठी. आता यामध्ये घालायचं आहे भिजवलेला साबुदाणा. आता गॅस कमी करूयात आणि याला एक दोन ते तीन मिनिटांसाठी तुपामध्ये परतून घेऊ. तर साबुदाणा एकदम कमी आचेवर एक दोन तीन मिनिटं परतला. आता यामध्ये घालायचं आहे दूध. तर दूध आपण उकळून गार केलेलं दूध घालतोय किंवा तुम्ही उकळून गरम गरम तसंच घातलं तरी पण चालेल. तर आपण एक लिटर दूध घातलं.
आता गॅस मोठा करूयात, याला चांगलं मिक्स करून घेऊ. आपण चांगलं मिक्स करून घेतलंय. आता गॅस मोठा करूयात आणि याला चांगली उकळी आणू. आता बघा खिरीला मस्त खळाळून उकळी आलेली आहे. गॅस कमी करूयात. यामध्ये घालूयात केशराच्या काड्या. केशराच्या काड्या मी आत्ता घालते म्हणजे मग रंग चांगला येतो, आधी भिजत घालण्याची गरज नाही आहे. आता गॅस कमी करूयात. याला असं तळापासून हलवून घ्यायचं आणि याला मंद आचेवर नऊ ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. फक्त लक्षात घ्या, दर एक दोन मिनिटांनी याला तळातून हलवायचं, कारण साबुदाणा आहे ना तळाला चिकटू शकतो. तर मंद आचेवर याला नऊ ते दहा मिनिटं असंच शिजत ठेवू. तर एक नऊ ते दहा मिनिटं ही kheer आपण मंद आचेवर छान उकळली. आणि आता बघा साबुदाणा असा छान असं ट्रान्सपरंट दिसू लागला आहे. हे बघा चांगला शिजलेला आहे आणि खिरीला दाटसरपणासुद्धा चांगला आला आहे. फक्त मी काय करत होते, कडेकडेला याची जी साय येते की नाही ती खरडून काढत होते. म्हणजे काय खिरीमध्ये असे ते लम्स तयार होत नाही, दाटसरपणा पण चांगला येतो. आता यामध्ये घालायची वेलची पावडर आणि साखर. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता काय होतं, साखर घातली की ती वितळते आणि साखरेचं पाणी होतं आणि पुन्हा ही kheer पातळ होते. आता काय करू, साखर याच्यामध्ये पूर्ण विरघळून द्यायची. साखर चांगली विरघळली आहे. आता गॅस कमी करायचा आणि याला मंद आचेवर पुन्हा तीन चार मिनिटं हलवत राहायचे आणि शिजवायचं. परत एकदा तेच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला तळापासून मध्ये मध्ये हलवत राहायचे, जेणेकरून साबुदाणा खाली चिकटून राहणार नाही. अजून एक तीन ते चार मिनिटं याला असंच शिजवून घेऊ. तर साखर घालून तीन ते चार मिनिटं याला उकळलंय आणि आता बघा किती मस्त kheer तयार झाली आहे. परत दाटसरपणा आलेला आहे. साखरेमुळं जे पाणी सुटून पातळ झालती ना ती पुन्हा दाटसर झाली आहे. साबुदाणा त्या साबुदाणामध्ये ती खी दूध आणि साखर छान मुरलेले आहेत आणि हे बघा किती मस्त सुंदर दाटसरपणा आला आहे. यापेक्षा जास्त शिजवू नका, कारण ही kheer जशी जशी गार होईल ना तशी तशी दाटत जाते. तर आपली ही दूध वापरून केलेली साबुदाण्याची खीर तयार झाली. आता खिरीचा दुसरा प्रकार बघूयात, साबुदाण्याची गंजी. तर ही साबुदाण्याची गंजी जेव्हा तुम्हाला पोट खराब असेल, काही खावंसं वाटत नाहीये पण थोडंसं काहीतरी खायचं आहे ना, तेव्हा तुम्ही खाऊ शकता, कारण याच्यामध्ये दूध वापरलेलं नाहीये आणि ही पचायला हलकी असते. मला आठवतंय लहानपणी पोट खराब झालं की आई साबुदाण्याची गंजी करून द्यायची, खूप नाही पण अशी एक छोटीशी वाटी भरून गंजी करून द्यायची. तर त्यासाठी काय लागणार आहे, अर्धी वाटी साबुदाणा घेतला, त्याला स्वच्छ धुतलं आणि एक पाच ते सहा तास खिचडीला कसं भिजत ठेवतो तसं भिजत ठेवलं. भिजल्यानंतर हा थोडासा वाढला जातो. अर्धी वाटी कोरडा साबुदाणा भिजवून घेतला, त्यासाठी पाव वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धा ते पाऊण लिटर पाणी लागणार आहे. आता गॅस चालू करूयात. हं.
तर भांडं गॅसवर चढवलं आहे, यामध्ये घ्यायचं आहे पाणी. तर साधारण मी अर्धा ते पाऊण लिटर पाणी घेते आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ खीर पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी कमी जास्त करू शकता. आता पाण्याला उकळी आणायची. तर पाण्याला उकळी आली आहे, गॅस कमी करूयात आणि यामध्ये घालूयात भिजवलेला साबुदाणा. याला चांगलं मिक्स करूया आणि आता मंद आचेवर याला साधारण एक नऊ ते दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा आपण जितका चांगला याच्यामध्ये शिजवतो तितका एक त्याला ना एकसंधपणा चांगला येतो, शिवाय ती पचायला सुद्धा तितकीच हलकी होते. आता एक चांगली उकळी आणूया आणि उकळी आली की मंद आचेवर नऊ ते दहा मिनिटं शिजवून घेऊ. फक्त अगदी मगाशीप्रमाणे साबुदाणा शिजत असताना किंवा आपण याला शिजवत असताना दर एक एक दोन दोन मिनिटांनी याला चांगलं तळापासनं हलवून घ्यायचं, म्हणजे तो खाली तळाला चिकटून बसणार नाही. तर एक मंद आचेवर नऊ ते दहा मिनिट आपण याला शिजवून घेतलंय. आता साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट नाही झाला, पण असा होत आलेला आहे, म्हणजे अर्धवट ट्रान्सपरंट झाला आहे. आता या स्टेजला यामध्ये घालायची आहे साखर. इथं सुद्धा साखर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण ही गंजी खूप अशी गोड गोड चांगली लागत नाही. साखर याच्यामध्ये विरघळून द्यायची आहे. साखर याच्यात चांगली विरघळली. आता बघा हलकासा एकसंधपणा यायला चालू झालेला आहे. आता गॅस एकदम कमी करू आणि पुन्हा एकदा तीन ते चार मिनिटं मंद आचेवर उकळून घेऊ. म्हणजे ही साखर या साबुदाण्यामध्ये चांगली मुरली जाते, शिवाय खिरीला चांगला एकसंधपणा येईल आणि साबुदाणा जो थोडासा कच्चा राहिला ना तो सुद्धा पूर्ण शिजला जाईल. फक्त इथंही आपल्याला दक्षता हीच घ्यायची आहे की आपल्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे, म्हणजे तो खाली चिकटणार नाही. तर साखर घालून एक तीन ते चार मिनिटं शिजवल्यानंतर आता बघा साबुदाणा व्यवस्थित शिजलेला आहे, याला छान एकसंधपणा दाटसरपणा आलेला आहे आणि हे बघा किती सुंदर आपली ही साबुदाण्याची गंजी तयार झालेली आहे. गॅस बंद करूयात. पचायला हलकी आहे कारण याच्यात दूध नाही, ड्रायफ्रूट नाही, असं काहीही नाही आहे. कुणी याला गंजी म्हणतं, कुणी साबुदाण्याची खीर म्हणतं. जेव्हा पोट खराब असेल किंवा तुम्हाला उपवास करायचा आहे पण असं हलकं फुलकंच खायचं आहे तर ही रेसिपी तुमच्यासाठी. आता नवरात्र चालू आहेत, जर तुम्हाला काही असं हेवी खायचं आहे पोटभरीचं तर दूध घालून खीर करा. पण तुम्हाला कधी रात्रीच्या वेळी खायची आहे खीर किंवा रात्रीच्या वेळी काही घ्यायचं आणि हलकं पाहिजे तर ही पाणी घालून केलेली साबुदाण्याची गंजी करा. दोन्हीही खीर तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेल्या आहेत. दुधाची खीरसुद्धा बघा रंग मस्त आला आहे आणि असा दाटसरपणा पण सुद्धा किती सुंदर आलेला आहे. आणि ही दुसरी आपली साबुदाण्याची गंजी ती सुद्धा करायला सोपी आणि दाटसरपणासुद्धा चांगला येतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नवरात्र आहेत तर हे उपवासाला चालणारे खिरीचे प्रकार नक्की करून बघा. दुधाच्या खिरीमध्ये जर तुम्हाला वाटलं की एखादा पदार्थ चालत नाही तर नाही घातला तरीही चालेल, करून बघा, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर <laughs> लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.